मित्रांनो, आपण सध्या दिग्रसच्या बसस्टँडच्या परिसरात आहोत आणि आपल्या दिग्रसमध्ये सध्या जे हायवे आहे हे आपण मित्र नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट सीवर आहोत, जो की आपल्या दिग्रस दारव्हा मूर्तिजापूरपर्यंत हा कनेक्ट करतो. आणि मग दुसरा इथून चारशे मीटर जो मानोरा चौकातून हायवे जातो तो national highway one six one A आहे, जो पाचशे सतरा किलोमीटरचा आहे, जो अकोटपासून मित्रांनो चालू होतो. अकोट आल्यानंतर तो अकोला, बार्शी टाकळी, बार्शी टाकळीनंतर मग शेलू बाजार, शेलू बाजार मंगरुळपीर, मंगरुळपीरनंतर मानोरा, मानोऱ्यानंतर दिग्रस, दिग्रसनंतर माहूर आणि तसा मग तो किनवट मार्ग, किनवट मार्गे मित्रांनो कर्नाटक कर्नाटकातील औरादला जोडतो. आणि हा जो आहे या हायवेच्या माध्यमातून आपली जी कनेक्टिव्हिटी आहे ती आता वाढलेली आहे. आणि समोरच जर आपण गेलो तर नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट आहे, तर त्या नॅशनल हायवे तीनशे एकसष्टच्या माध्यमातून आपण सरळ नागपूर ते तुळजापूरला कनेक्ट होतो. म्हणजे हे झालं आपल्या हायवेचं जाळं, विदर्भातील रस्ते आपले. आणि जे हायवे असतो नॅशनल हायवे, त्याचा दगड जो असतो तो येलो कलरचा असतो, ते सगळ्यांना माहीतच आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आपल्याला आपली कनेक्टिव्हिटी वाढवणारा व्हिडिओ आपण डेली रेल्वेचा टाकतोच आहे, परंतु आज मित्रांनो ही पण अपडेट आपण टाकत आहोत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये दिग्रसला आता नॅशनल हायवेने आपण कनेक्ट झालो आहे. आणि इथून आपल्याला समृद्धीचे दोन इंटरचेंजेस आहेत. समृद्धी आपण शेलू बाजारपासूनही समृद्धीला कनेक्ट होऊ शकतो आणि कारंजापासूनही आपण समृद्धीला कनेक्ट आपल्याला करता येतं मित्रांनो. धन्यवाद. नॅशनल हायवे आपला हा जो आहे तीनशे एकसष्ट सीवरून आपण चालत आहे आणि आपल्या दिग्रसला दुसरा कनेक्ट करणारा हायवे इथूनच एकशे एकसष्ट ए जातो, जो आपल्या अकोट ते औराद हा पाचशे सतरा किलोमीटरचा आहे. आणि या पाचशे सतरा किलोमीटर जो अकोटपासून येतो तो मित्रांनो अकोला, त्यानंतर बार्शी टाकळी, महान, शेलू बाजार, मंगरुळपीर आणि मानोरा, दिग्रस असा तो माहूर मार्गे तिकडं औरादकडे जातो. आणि मग याचं जे आपलं कनेक्टिव्हिटी आहे ते नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट सी, जे की आपण आर्नीपासून कनेक्ट होतो. आणि आपल्याला जे समृद्धीला जायचं असेल तर शेलू बाजार ही एक मित्रांनो तिथे इंटरचेंजेस आहे, तिथून आपण जाऊ शकतो. आणि आता आपलं रेल्वेचं जाळं एक ते दोन महिन्यातच पूर्ण होणार आहे आणि या हायवेनी आपली कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे. आणि समोरून मानोरा ते कारंजा तोही हायवे आपण बघतो की त्याचंही काम मित्रांनो सुपर झालेलं आहे आणि त्याला आंध्रा पॅटर्न म्हणतात, त्यानुसार तो रोड झाला.